नमस्कार, मी करिश्मा. LV न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
तिसंगी येथे ट्रॅक्टर चालकाला डोक्यात दगड घालून संपवले. कवठेमहांकाळ तालुक्यातील तिसंगी येथे ट्रॅक्टर चालकाचा डोक्यात दगड घालून खून करण्यात आला. कवठेमहांकाळ पोलिसांकडून तपास सुरू. घाटनांद्रे ते तिसंगी रस्त्यावर खुनाची घटना. तिसंगी घाटनांद्रे रस्त्यावर घाटनांद्रे गावातील सुनील विलास शिंदे, वय 28, राहणार घाटनांद्रे, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली या ट्रॅक्टर ड्रायव्हरचा डोक्यात दगड घालून निर्घृणपणे खून करण्यात आला. सदरची घटना काल सोमवारी सकाळी उघडकीस आली. घाटनांद्रे ते तिसंगी रस्त्यावर तिसंगी गावापासून काही अंतरावर रस्त्याच्या आतील बाजूस साईटला सुनील शिंदे या तरुणाचा मृतदेह आढळून आला. सुनील शिंदे यांची मोटरसायकल मिळून आलेली आहे. घटनास्थळी पोलिसांनी भेट दिल्यावर असे आढळून आले की सुनील शिंदे यांच्या डोक्यात दगड घालून तोंडाचा व डोक्याचा पूर्णपणे चेंदामेंदा करण्यात आलेला आहे. घटनास्थळी नागरिकांनी भरपूर प्रमाणात गर्दी केली होती. घटनास्थळी कवठेमहांकाळ पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक विनायक मसाळे पोलीस पंचनामा करून तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.